श्रोते हो नमस्कार. जागृती अंध मुलींच्या संस्थेमध्ये अश्विनी जप्तीवाले स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही घेतलेल्या शिबिराबद्दल आपण कालपासून माहिती घेतोय. या संस्थेच्या या शिबिरामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीही आम्ही त्या मुलींसोबत खूप छान वेळ घालवला. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा कुलकर्णी हिनं मुलींना स्पर्श आणि वास घेऊन पानं, फुलं आणि फळं ओळखायला शिकवली. तिनं त्यासाठी तिच्या घरच्या शेतातून तरतरेची पानं गोळा करून आणली होती. त्यामध्ये गवती चहा, पुदिना, तुळस, निरगुडी इत्यादी पानांसोबतच शेवग्याच्या शेंगा, कैऱ्या आणि मक्याची कणसंही होती. तसंच सोनचाफ्याची आणि मोगऱ्याची फुलंही तिने आणली होती. मुलींना निरगुडीचा पाला आणि जांभळाची पानं नुसती ओळखलीच नाहीत, तर त्यांचा उपयोगही त्यांनी सांगितला. याचं आम्हाला खूप कौतुक वाटलं. दुसऱ्या दिवशी आरतीच्या खास आग्रहास्तव आम्ही मुलींच्या हॉस्टेलवरचं जेवण जेवलो. जेवण खरंच खूपच सात्विक आणि चविष्ट होतं. तिथल्या सर्व स्टाफशीही ओळख झाली, गप्पा झाल्या, तसंच स्वयंसेवक म्हणून आलेल्या 4 मुलींशीही गाठभेट झाली. तिसऱ्या दिवशी सौ यशस्वी पुणेकर हिनी मुलींना भाषेतल्या गमती सांगितल्या. शब्दसंग्रह वाढवण्यासाठी आणि भाषा प्रगल्भ करण्यासाठी तिने काही गमतीदार खेळही घेतले. मुलींना ते खूप आवडले. त्यांनी उत्साहाने त्यात सहभागही घेतला. या शिबिरामध्ये आम्ही सहभागी झाल्याबद्दल संस्थेतर्फे मोमेंटो आणि सर्टिफिकेट देऊन आम्हा सर्वांचं कौतुक करण्यात आलं. संस्थेच्या सायकॉलॉजिस्ट आरती टाकवणे मॅम आणि श्री अतुल वामनकर सर यांच्याशी बोलल्यानंतर संस्थेबद्दलची त्यांची आपुलकी आणि जबाबदारीची भावना आणि भूमिका आम्हाला समजली. ते व्हिडिओही आज आपण पाहणार आहोत. मुख्याध्यापिका सौ वानखेडे मॅडम यांच्याशी आम्हाला गप्पा काही मारता आल्या नाहीत, कारण त्या खूप त्यांच्या कामामध्ये व्यस्त होत्या. तथापि त्यांच्या हस्ते आम्हाला मोमेंटो व सर्टिफिकेट मिळाली याचा आनंदही आहे आणि तो आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणारही आहोत. चला तर मग घेऊया तो आनंद. आता तू सांग.
मी सांगू? ओके.
ते होम मॅनेजमेंट.
हां, माझं होम मॅनेजमेंट.
आधी नाव?
माझं नाव आरती ताकवणे.
आणि ह्या संस्थेशी कशी निगडीत आहे?
मी सायकोलॉजिस्ट आहे. मी मास्टर्स केलं मिशिगनमध्ये, Michigan state university, USA.
Okay.
आणि मग परत आल्यावरती मी कॉर्पोरेट्स बरोबर काम करत होते.
पण आणि असंच ॲक्सिडेंटली मला एका फंक्शनमध्ये मीरा बडवे मॅम भेटल्या.
ओके.
तर मग त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या जो NGO होता निवांत, हां, ते NGO run करत होते ब्लाइंड पण कॉलेज एज्युकेशन परस्यू करणाऱ्या मुलांसाठी.
निवांत.
तर मग त्यांनी मला सांगितलं की माझी मुलं खूप टॅलेंटेड आहेत पण त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स कमी आहे, तर तू त्यांना येऊन विकेंडला सॉफ्ट स्किल शिकव. आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, म्हणजे फर्स्ट टाईम मी ब्लाइंड मुलांशी किंवा लोकांशी इंटरॅक्ट करत होते.
बरोबर. अटॅच.
मग तिथे मी गेले, तिथे मग मी 3 महिन्यांचं सबॅटिकल घेतलं, 3 मंथ्स. निवांतमध्ये खूप काम केलं. मॅमनी मला खूप अगदी लिबर्टी दिली होती, जे करायचं ते कर. I was like her daughter, अजूनही ते मला मुलगीच मानतात. मग तिथे मला सकीना मॅम भेटल्या आणि माझं बेस सायकोलॉजी असल्यामुळे सायकोलॉजीमध्ये जेवढं अर्ली इंटरव्हेन्शन आपण करू तर तेवढं चांगलं.
ओके.
तर त्यांनी मला विचारलं की आमच्या स्कूलमध्ये काम करशील का? I thought I give it a try आणि मग आले मी आणि आता ऑलमोस्ट 5 वर्ष झाले मी इथेच आहे.
वा, मस्त.
हो, तर इथे मग आधी मी फक्त त्यांचं इमोशनल आणि सोशल डेव्हलपमेंट करत होते. नंतर मग जेव्हा आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर चालू करायचं ठरवलं मोठ्या मुलींसाठी, कारण जॉब्स अजूनही खूप नाही अवेलेबल या मुलींना, तर तेव्हापासून मी ते हेड करते स्किल डेव्हलपमेंट सेंटर. कॉलेजच्या मुली, त्यांचे करिअर प्लॅन करायचे, त्यांचे कोर्सेस आणि प्लेसमेंट हे माझ्याकडे आहे.
Thank you.
Thank you so much ma'am.
मस्त. अरे सगळ्यांनी ओळखलं का कसलं पान होतं हे? मला एकदा असं वर करा ना, हातात कोणाच्या आहे तुळशीचं पान? अजून अजून कोणाकडे आहे? बघू बघू. अरे वा, हा तुळशीचं पान बरोबर ओळखलं. काय आहे त्याला पुढे वरती? आणि त्याला वास येतोय का? खायचंय का? <laughs> खायचंय हो. <laughs> बर, कुठलंही पान नाही खायचं बरं, तुळशीचं चालू शकतं. <laughs> हे माहिती होतं सगळ्यांना तुळशीचं पान औषधी आहे, सर्दी खोकला झाला की देतात. अरे वा, हुशार आहेत मुली सगळ्या. हा हा. हे पान कसलं आहे? तुम्ही पाहिलं होतं आधी? कुठं पाहिलं होतं? घरी? कशासाठी वापरतात? चहा टाकल्यावर काय होतं, वास येतो का काय? छान छान वास येतो.
मुख्य सगळ्यांनी हाताळायचे, त्यामुळे शांतपणे, तुटू द्यायचं नाही पान. आणि तुम्हाला सांगितल्याशिवाय खायचं नाही बरं का, ते प्रत्येक पान खायचं नाहीये. सांग बरं कसलं पान आहे? बरोबर. आणि कुणाला ओळखलं होतं का?
आपट्याचं पान आहे हे. काय
आणि मला पान दाखवते.
हा, काय करतात हे?
पूर्वी पाहिलं होतं का पान हे?
सोन्याचं पान, बरोबर. त्याला सोन्याचं पान म्हणतात ना. दसऱ्याच्या दिवशी त्याला सोन्याचा मान, हो की नाही? बरोबर. नाही, कशालाच ऍक्टिव्ह करू नये. जांभूळ तर चांगलंच असतं. त्याचा कशासाठी उपयोग होतो माहितीये का? मोठ्या माणसांना माहिती असेल.
हा आयुषी सांग, कशासाठी वापरतात?
ज्या लोकांना डायबिटीज असते.
डायबिटीज होत नाही.
क्या बात है, व्हेरी गुड.
औषधात
एकदा टाळ्या आयुषीसाठी. खूप छान. तुला कसं माहिती ग?
मॅडम, माझ्या आजोबांना डायबिटीज आहे म्हणून आम्ही
माहितीये का त्या
मग तुम्ही घरी जांभळाचं का बियांचं हे करता?
त्या बिया एक हे करून, हा?
हा सांग सांग पौर्णिमा.
हा, पण त्याच्यात काय करतात, त्या बियांचा पल्प करतात आणि त्याचा ग्लास करतात आणि त्या ग्लासमधनं पाणी प्यायचं, म्हणजे मग त्याचे गुण येतात.
हे आयुषी सांगत होती तू असं नाही. काय काय करता तुम्ही सांग.
आम्ही बियांची त्याचे फोत्र काढतो आणि त्याला कुटून नीट बारीक करतो आणि ती पावडर देतो.
अच्छा, पावडर खातात. बरोबर.
पावडर, ते चूर्ण खातात.
हो, चूर्ण खातात. हा? तुरीच्या शेंगाचं?
नाही.
चुकीचं. संस्कृती? हा.
निरगुडीच्या झाडाचं.
ये, मस्त मस्त मस्त. निरगुडीच्या पाला आहे तो.
मग आवाज कमी येईल ना, पण तू करून दाखव ऍक्शन आणि मी सांगते तसं. हा, आता इथे डावा हात घ्या समोर. हा, त्याच्यावरती एका बोटाने टाळी वाजवायची. मग मी म्हणेन एका बोटाने फक्त असं. हा, नंतर दोन बोटांनी, नंतर तीन बोटांनी, नंतर चार बोटांनी, नंतर आपण पाच बोटांनी.
थांबा, आता नाही, एका बोटाची बघ. एका बोटाची टाळी वाजते का वाजते का? दोन्ही हाताने नाही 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 नाही, दोन्ही हात हलवायचे, नाही नाही, हा नाही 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 नाही, हा. दोन बोटांची टाळी वाजते का वाजते का? नाही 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 नाही. तीन बोटांची टाळी वाजते का वाजते का? नाही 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 नाही. चार बोटांची टाळी वाजते का वाजते का? नाही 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 नाही. पाच बोटांची टाळी वाजते का वाजते का? हो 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 हो.
असतात त्यांना पण शिरा म्हणतात, बरोबर आहे. अजून तीर, तीर हा शब्द आहे, तीर. आणि आणि सांगा सांगा सांगा.
माहिती नसेल तर सांगायचं माहिती नाहीये, मग त्या सांगतील. माहिती आहे तीरचा दुसरा अर्थ?
तीर, तीरचा शब्द एक काय आहे? तीर म्हणजे बाण. बाण, बाण मारला, तीर मारला असं म्हणतो ना आपण, तीरंदाजी. तीर म्हणजे बाण. आणि दुसरा अर्थ आहे नाही, आपली आळंदी कुठल्या नदीच्या तीरावर आहे? जो असतो काठ त्याला तीर म्हणतात आणि बाणाला पण. पुढे अजून आयत्या वेळात नागोबा, बैल गेला झोपा केला. <laughs> शाबास. बघा आता ह्या किती म्हणी इतक्यातल्या इतक्यात गोळा झाल्या की नाही आपल्याकडे. आता ह्या म्हणींवरनं सुद्धा आपल्याला एखादी गोष्ट रचता येऊ शकते. हा, आता एक गोष्ट तुम्ही रचायची आहे. हा, मी म्हण सांगते. अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, याच्यावरनं आपण गोष्ट तयार करू शकतो का? शकतो ना? करायची मग कशी करायची गोष्ट? एक एक आटपाट नगर होतं, बरोबर? गोष्टीची सुरुवात अशी, किंवा कोणे एकेकाळी अशी गोष्टीची सुरुवात केली जाते. तिथे एक व्यापारी राहत होता. पुढे हा, त्याच्यानंतर एकेकीने वेगवेगळ्या मुलींनी सांगा. आपण आता एका गावात एक व्यापारी राहत होता, त्याच्याकडे दोन म्हशी होत्या, इथपर्यंत आलोय. पुढे
पुढं?
बरोबर.
अयो.
पुढे.
आता दुसऱ्या शब्दावर जोर द्यायचं.
नम्रताला फुल दिले.
हा, बरोबर आलंय तिच्या लक्षात.
हम्म. हम्म.
मी नम्रताला फुल दिले.
हा.
शाबास. पुढे शेवटी.
मी नम्रताला फुल दिले.
हा, आलंय का तुमच्या लक्षात आता?
घेतलं नाही म्हणजे दिलं.
तिने प्रत्येक वेगवेगळ्या शब्दावरती जोर दिल्यामुळे वेगवेगळा अर्थ झाला.
मॅडम, असं पण होतं ना, मी नम्रताला फुल दिले.
हा, चालेल. उलट मी जर भरभर म्हणलं तर तुम्ही भरभर म्हणणार का? बर, बघू हा चॅलेंज म्हणूया. चला. यमुनेच्या तीरी किती बुलबुल असतील, एक तरी दोन तरी तीन तरी असतील, चार तरी पाच तरी सहा तरी असतील, सात तरी आठ तरी नऊ तरी असतील, 10 तरी बुलबुल हो. म्हणा. यमुनेच्या तीरी किती बुलबुल असतील, एक तरी दोन तरी तीन तरी असतील, चार तरी पाच तरी सहा तरी असतील, सात तरी आठ तरी नऊ तरी असतील, 10 तरी असतील हो. यमुनेच्या तीरी किती बुलबुल असतील, एक तरी दोन तरी तीन तरी असतील, चार तरी पाच तरी सहा तरी असतील, सात तरी आठ तरी नऊ तरी असतील, 10 तरी असतील हो. हा, गेल्या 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 गेल्या.
मी अतुल टी बामनकर.
ओके. तुम्ही इथं या जागृती अंध मुलींच्या संस्थेमध्ये आहात, तर त्याच्या मागचं रिझन थोडंसं.
मी जागृतीमध्ये ओरिएंटेशन अँड मोबिलिटी शिकवतो, लाईफ स्किल्स.
हं.
आणि या क्षेत्रात येण्याचं म्हणजे माझे वडील ब्लाइंड होते आणि ते पुना ब्लाइंड मॅन असोसिएशन या संस्थेचे फाउंडर प्रेसिडेंट होते आणि त्यांनी अंधांसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्याच कार्याचा थोडासा आमच्यावर प्रभाव पडला आणि त्यानुसार आम्ही स्पेशल एज्युकेशनमध्ये मी विचार केला की आपण थोडंसं हटके काम करूया.
हो. हं.
त्यानुसार मी ओरिएंटेशन अँड मोबिलिटी हा सुरुवातीपासून म्हणजे अंधांना कशी मदत करायची, त्यांना इंडिपेंडंट कसं बनवायचं हे त्यांच्या सानिध्यात शिकलो आणि त्यामुळं मी या क्षेत्रात आलो.
बरं. आणि तुमचे बंधू पण?
हो, आमचं संपूर्ण फॅमिली या क्षेत्रामध्ये काम करते.
मोठे वडील बंधू ते रिटायर्ड झाले, ते टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये होते. त्यानंतर माझी बहीण ती ट्रिपल हँडिकॅप विद्यार्थ्यांना ट्रेन करते आणि सेन्स इंटरनॅशनलबरोबर ती टायअप आहे आणि तिने आता पुण्यात साई पॅथ नावाचं हे सुरू केलेलं NGO.
NGO. म्हणजे वडील अंध होते म्हणून तुम्ही डिवोट करून तिघांनीही ठरवून सोशल हे निवडलं क्षेत्र.
तिघांनी नाही, माझ्या मिसेस सुद्धा माझ्याबरोबर काम करतात.
अरे वा वा वा, छान छान.
आणि
आता इथे येतात त्या?
तुम्ही भेटल्यात की आज तुमच्यामध्ये त्या होत्या आणि त्या आपल्या
ओ.
होम मॅनेजमेंट शिकवतात मॅम.
हा, होम मॅनेजमेंट.
हा, आरती.
हां सर.
<laughs>